हॅलो मित्रांनो, तर हे पहा, ही शेती आहे, म्हणजे हे एक वावर आहे आणि पावसाळा सुरू झाला तेव्हापासून आता पीक पेरणी सुरू आहे आणि हे पीक उगवून आले, म्हणजे हे मूग लावले. वा, किती मोठं वावर आहे. म्हणतात ना, वावर आहे तर पावर आहे आणि हेच ते पावर आहे मुगाचा. तर पहा किती छान उगवलंय. इथं मूग लावलाय आणि इथं शेजारीच त्याच्या ऊस लावलाय. ऊस पण उगवलाय. हा ऊस लावलाय. तर मी जिथं राहते तिथला हा व्ह्यू आहे.